नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, COMBINE MENTOR OFFICIAL प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आपण जी टेस्ट सिरीज सध्या लॉन्च केलेली आहे त्यामध्ये इकॉनॉमिक्सचे जे 15 क्वेश्चन आहेत ते मी स्वतः तयार केलेले आहेत आणि त्याची रेकॉर्डिंग किंवा त्याचं अनालिसिस मी स्वतः देणार आहे. तर माझं इंट्रोडक्शन करून देतो. मी Vishal Darekar, मी राज्यसेवेच्या सलग मेन्स देत आलेलो आहे. त्याच्यामुळं इकॉनॉमिक्सचे 15 क्वेश्चन माझ्यावरती तुम्ही डिपेंड राहू शकतात. इकॉनॉमिक्सबद्दल बोलायचं झालं तर आपण थोडंसं ज्या टेस्ट सिरीज ज्या फ्रेममध्ये तयार केली आहे ती आयोगाच्या चौकटीतच तयार केलेली आहे. म्हणजे आपण जी टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे आयोगाच्या चौकटीतील याच प्लॅटफॉर्मवर याच गोष्टीवरती आपण काम केलेलं आहे. आयोग ज्या पद्धतीने पेपर सेट करते त्याच पद्धतीने टेस्ट सिरीज आपण सेट केलेली आहे. ना की आपल्यापाशी काय नॉलेज आहे याच्याबद्दल आपण काही एक्स्ट्रा देण्याचा प्रयत्न केलेला नाही. जे आयोगाची चौकट आहे त्या चौकटीला फॉलो करून टेस्ट सिरीज तयार केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही टेस्ट सिरीज बद्दल निश्चिंत राहा. आपली पहिला टेस्ट सिरीज 17 ऑगस्टला लॉन्च होणार आहे आणि पूर्ण 8 टेस्ट सिरीज ह्या कॉम्प्रिहेन्सिव्ह याच्यातच फ्रेम केलेल्या आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एकदम व्यवस्थित अनालिसिस करता येईल. एक एक गोष्ट काय काय राहिली त्या गोष्टी तुम्हाला अनालिसिस करून पुढे इम्प्रूव्ह करता येतील. अभि सरांनी तुम्हाला गोष्टी सांगितलेल्याच आहेत टेस्ट सिरीज बद्दल. आता आपण आपल्या थोड्या इकॉनॉमिकच्या सब्जेक्ट बद्दल बोलूयात. पहिले तर आपण इकॉनॉमिक्सचा सिलेबस बघूयात की आयोगाने काय दिलेला आहे इकॉनॉमिक्स बद्दल. आता प्रिलिमच्या सिलेबसमध्ये इकॉनॉमिक्सचा जरा डिस्ट्रीब्यूट करून दिलेला सिलेबस आहे. जे जे पॉईंट इकॉनॉमिक्सच्या सिलेबसमध्ये दिलेले आहेत ते तेच पॉईंट आयोगाने पेपर तिथं फ्रेम केलेले, क्वेश्चन फ्रेम केलेले आहेत. त्याच्यामुळे इकॉनॉमिक्स बद्दल थोडंसं बाकीच्या विषयाच्या तुलनेत जास्त एज मुलांना भेटू शकतो, कारण सिलेबस थोडा डिस्ट्रीब्यूट करून दिलेला आहे, त्याच धर्तीवर क्वेश्चन फ्रेम होतात आणि त्याच्यावरतीच तुम्हाला अभ्यास करायला पुढं अभ्यास करता येईल. आता बघा सिलेबस. अर्थव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्था, राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादी. दुसरा पॉईंट बघा, शासकीय अर्थव्यवस्था, यालाच आपण सार्वजनिक वित्त सुद्धा म्हणू शकतो. त्याच्यामध्ये अर्थसंकल्प, लेखा, लेखा परीक्षण इत्यादी असे सर्व पॉईंट जरा बाकीच्या सब्जेक्टच्या तुलनेत इकॉनॉमिक्स बद्दल थोडे डिस्ट्रीब्यूट करण्यात त्यांनी सिलेबस दिलेला आहे. त्याच्यानुसार आपल्याला जर अभ्यास करायला थोडंसं इकॉनॉमिक्स बद्दल काही पॉईंट ऑफ व्ह्यू मिळतात, त्याच्यानुसारच त्यांनी बी क्वेश्चन फ्रेम केला आहे. आपण जर PYQ जर बघितले किंवा सध्या 21 ते 24चा ट्रेंड बघितला तर त्या पद्धतीने जे जे पॉईंट सिलेबसला आहेत त्या त्या पॉईंटवर आयोगाने क्वेश्चन फ्रेम केलेले आहेत. आता बोलायचं झालं तर राष्ट्रीय उत्पन्न इम्पॉर्टंट टॉपिक आहे. 1 ते 2 क्वेश्चन 100% येतातच याच्यावरती. नंतर शेतीवरती एक हरित क्रांतीवरती क्वेश्चन येऊ शकतो. शेतीची ज्या शेतीबद्दल जे आपलं डिस्ट्रीब्युशन आहे की शेतीच्या अर्थव्यवस्थेचं जागतिक लेवलला किंवा महाराष्ट्राच्या लेवलला काय स्थान आहे त्याच्यावरती क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. दुसरं उद्योगावरती क्वेश्चन येतो, परकीय व्यापारावरती क्वेश्चन येतो, बँकिंगवरती क्वेश्चन येतो, लोकसंख्या हा टॉपिक इम्पॉर्टंट आहे, दारिद्र्य व बेरोजगारी व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक आहे, मुद्रा आणि राजकोषीय नीती, प्रत्येक जो पॉईंट आहे त्याच्यावरती क्वेश्चन येऊन गेलेला आहे आणि इथून पुढेही त्याचवरती क्वेश्चन आयोग फ्रेम करेल. कारण आपण जर ट्रेंड बघितला आयोगाचा तर जो सिलेबसमध्ये पॉईंट आहे त्याच्यानुसार क्वेश्चन फ्रेम केलेले आहेत, तर त्याच्यावरती आपण सिलेबसवरती विश्वास ठेवून जर अभ्यास केला तर तुम्हाला मॅक्झिमम मार्क इकॉनॉमिक्समध्ये मिळू शकतात. इकॉनॉमिक्सबद्दल जर बोलायचं झालं तर इकॉनॉमिक्समध्ये मुलांचा थोडासा कल एक 9, 10, 11 असे मार्क घेऊन समाधानी होतात, परंतु जर आपण थोडं त्याच्या पुढेही जाण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच मार्क मिळू शकतात. इकॉनॉमिक्सचा 15 क्वेश्चन आपण जर डाटा अनालिसिस आणि आणखीन काही डिस्ट्रीब्युशन जर करता आलं तर त्यानुसार जर क्वेश्चन बघितले तर तुम्हाला मॅक्झिमम मार्कपर्यंत कसे जाता येईल यानुसार आपण टेस्ट सिरीज सुद्धा त्याच पद्धतीने बनवली आहे आणि आयोगाने ज्या पद्धतीने चौकट दिलेली आहे त्याचनुसार इकॉनॉमिक्सचे क्वेश्चन सुद्धा फ्रेम केलेले आहेत आणि तेच भविष्यात येतील याची शाश्वती आम्ही देऊ शकतो. आता थोडंसं आपण इकॉनॉमिक्स बद्दल बोलूया. इकॉनॉमिक्सच्या 15 क्वेश्चनचं डिस्ट्रीब्युशन कसं होतंय बघा. वन लाईनर टाईपमध्ये होते, मल्टिपल लाईनर होते आणि मॅच the pair मध्ये होते. वन लाईनर मध्ये एक 8 ते 10 क्वेश्चन असतात, मल्टिपल लाईनर मध्ये एक 3 ते 4 क्वेश्चन असतात आणि मॅच the pair एखादा क्वेश्चन असतो. आता ह्या डिस्ट्रीब्युशनकडे बघताना इकॉनॉमिक्स बद्दल जर मॅक्झिमम मार्क घ्यायचे असतील तर वन लाईनर मध्ये आपल्याला फॅक्च्युअल डाटा विचारला जातो. जो असा डाटा असतो की तुम्ही जो रेफरन्स बुक यूज करतात, तुम्ही ज्या गोष्टी यूज करतात त्याच्यातलाच डाटा असतो, म्हणजे तुमच्या आवाक्यातले क्वेश्चन असतात. एखाद दुसरा क्वेश्चन जर आउट ऑफ बॉक्स जरी आला तरी तुम्हाला त्यात काहीतरी क्ल्यू दिलेला असतो, त्याच्यानुसार त्याचा विचार जर केला तर तो सुद्धा क्वेश्चन बरोबर येऊ शकतो. मल्टिपल लाईनर मध्ये जर क्वेश्चन फ्रेम केले आयोगाने किंवा आपणही त्याच पद्धतीने क्वेश्चन फ्रेम केले आहेत, 3 ते 4 जर क्वेश्चन आले तर त्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला ज्या गोष्टी टाकलेल्या आहेत जर आउट ऑफ बॉक्स असतील स्टेटमेंट आणि जर तुमच्या डाट्यातले असतील त्याच्यानुसारच आयोगाने चूक केलेलं आहे किंवा जे स्टेटमेंट द्यायचे बरोबर ते बरोबरही दिलेले आहे. तुम्हाला अर्थसंकल्पाची काळजी असती, आर्थिक पाहणी अहवालाची काळजी असती, तर तो त्या दोन गोष्टी कोणत्या लेवलपर्यंत केल्या पाहिजेत ह्या जर गोष्टी तुम्हाला समजल्या तर नक्कीच इकॉनॉमिक्सला 13, 14, 15ची रेंज मुलांना मार्क्स पडू शकतात. 2024च्या क्वेश्चन पेपर ग्रुप बीचे काढून बघा, एकच क्वेश्चन आहे की तो आपल्या लॉजिकच्या बी पलीकडे जातोय आणि डाटाच्या बी पलीकडे जातोय, परंतु तो क्वेश्चन चुकणं साहजिक आहे. परंतु जर 14 क्वेश्चन जर बघितले, तुमचं लॉजिक तुमचा डाटा जर पक्का असेल तर 100% तुम्हाला 14 मार्क मागच्या ग्रुप बी 2024ला मार्क 14 येतात आणि ते येण्यासाठीच आपण ह्या गोष्टी टेस्ट सिरीजच्या थ्रू तुम्हाला सांगणार आहोत की कशा पद्धतीने इकॉनॉमिक्सला डील केलं पाहिजे. कधी कधी इकॉनॉमिक्सला आपण डाटा डाटा करतो पण बाहेरचे क्वेश्चन पण येणार आहेत याचा कधी विचार करत नाहीत. बाहेरचे जर क्वेश्चन आले तर त्याचं तुम्हाला 8 टेस्टमधून तुम्हाला तुमचा अप्रोच तयार करण्याचं काम आम्ही ह्या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही इकॉनॉमिक्सच्या 15 क्वेश्चन बद्दल एकदम निश्चिंत राहा. तुम्हाला इकॉनॉमिक्समध्ये मॅक्झिमम मार्क आणण्याचा प्रयत्न या टेस्ट सिरीजमधून आम्ही केलेला आहे.
मॅच the पेअरचा एक क्वेश्चन असतो, इझी क्वेश्चन होता, मागच्या वेळेस हरित क्रांतीवर क्वेश्चन होता, त्याच धर्तीवर क्वेश्चन फ्रेम होत आहेत, पुढे काहीतरी आणखी वेगळ्या पद्धतीने होऊ शकतो. म्हणजे जे स्ट्रक्चर आयोग 21 ते 34, मॅक्झिमम मुलांनी 21 ते 34 24चे पेपर अनालिसिस करणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला तो ट्रेंड कळून जाईल. इकॉनॉमिक्समध्ये मॅक्झिमम कसे मार्क येतात, सगळ्याच ओव्हरऑल जीएस बद्दल बोललं तर हिस्ट्री झालं, जॉग्राफी झालं, इकॉनॉमिक्स झालं, पॉलिटी झालं, मुलांना आउट ऑफ मार्क येतात. तर तुम्हालाही त्यामध्ये आउट ऑफ मार्क आले पाहिजेत, कारण आयोग हे इझी क्वेश्चन फ्रेमिंगकडे चाललंय जीएस बद्दल. तर तुम्हालाही त्यात मॅक्झिमम मार्क आले तर तुम्हाला जर कुठं कमी पडले तर तिथून ते भरून काढता येतील, ना की तुम्हाला एखाद्या इकॉनॉमिक्स झालं, पॉलिटी झालं, 9, 10, 11वर समाधान तुम्ही मानलं नाही पाहिजे, कारण आता कॉम्पिटिशन भरपूर वाढले. त्याच्यानुसार प्रत्येक गोष्टीला तुम्ही एकदम काटेकोरपणे अनालिसिस करून मॅक्झिमम मार्क कसे येतील याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. आता थोडं पुढे बघूयात. आता थोडं PYQचं इम्पॉर्टन्स सांगतो तुम्हाला. तुम्ही आतापर्यंत जर बघितलं PYQचा डाटा आहे दारिद्र्य बेरोजगारीचा, तुम्ही जर ओव्हरऑल डाटा PYQचा जर केला तर भविष्यात येणारे क्वेश्चन सुद्धा त्याच्यावरती फ्रेम होत आहेत. तुम्ही राष्ट्रीय उत्पन्न बघितलं, राष्ट्रीय उत्पन्नावर फॅक्च्युअल डाटा आता आयोगाने भरपूर विचारून झालाय, तर तुम्हाला आता कन्सेप्च्युअल गोष्टी विचारायला लागले. बँकिंग बघितलं, RBI वरती फॅक्च्युअल कितीतरी गोष्ट फॅक्च्युअल विचारून झालेले आहेत, पण आता कन्सेप्च्युअल RBI वरती क्वेश्चन विचारायला लागले. आणि आयोगाने त्या चार ऑप्शन जे फ्रेम केलेले त्याच्यात तुम्हाला काहीतरी क्ल्यू दिलाय, काहीतरी लॉजिक दिलंय, त्यानुसार ते सॉल्व्ह होतंय. फक्त आपला पेशन्स पाहिजे. आउट ऑफ बॉक्स क्वेश्चन जरी आले तर आपला पेशन्स जर असेल तर 100% त्या क्वेश्चनला तुम्हाला डील करता येईल. क्वेश्चन पेपर जर बघितला तर त्याच्यापैकी फक्त 55 ते 60 क्वेश्चन तुमच्या ओळखीचे सापडतात, ते पण येतील याची शाश्वती नसते. परंतु जे 35 ते 40 क्वेश्चन आहेत हे तुम्हाला तुमच्या लॉजिकवर, तुमच्या असणाऱ्या नॉलेजवर सॉल्व्ह करायचे आहेत. म्हणजे प्रत्येक सब्जेक्ट बद्दल झालं ते. तसंच त्यातल्या त्यात इकॉनॉमिक्स बद्दल तुम्हाला 4 ते 5 क्वेश्चन 100% अननोन राहणार आहे, त्याच्याबद्दल कसं डील केलं पाहिजे. अर्थसंकल्पावर क्वेश्चन येतो, आर्थिक पाहणी अहवालावर क्वेश्चन येतो, तुम्ही तो कितपर्यंत वाचणं गरजेचं आहे. आता आपल्याला येते 15 क्वेश्चन, त्यात अर्थसंकल्पावर एखादा क्वेश्चन, आर्थिक पाहणी अहवालावर एक क्वेश्चन. तर आर्थिक पाहणी अहवाल 350-400 पेजेसचा असतो, अर्थसंकल्प कितीतरी पेजेसचा असतो. ह्या पेजेस वाचणं किती म्हणजे योग्य किती आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे, त्याच्यानुसार त्या गोष्टी केल्या पाहिजे. आपण प्रत्येक क्वेश्चन त्यात टाकलाय आणि त्या ज्यावेळेस आपण ते अनालिसिस करू, आउट ऑफ बॉक्स आहे का तुमच्या डाटातली आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन केलेल्या आहेत. त्यानुसार तुम्ही क्वेश्चन जर डील केला 100% आयोगातही असेच क्वेश्चन तुम्हाला अननोन दिसतील, त्यावेळेस तुम्हाला घाबरायची गरज वाटणार नाही. जर तुम्ही आठ टेस्ट सिरीज थ्रू तुमचं प्रिपरेशन व्यवस्थित केलं, तुम्हाला ते काहीच वाटणार नाही की हा अननोन क्वेश्चन आलाय, ठीक आहे. तुम्ही जर टेस्ट सिरीज वगैरे याच्या माध्यमातून थोडं लाईटली जर घेतलं तर तुमचं अनालिसिस चुकणार आहे. आपला डाट्यावर आपल्याला वाटतं की आपला सगळं त्यातलंच आलं पाहिजे, येणार नाही, हे शाश्वत सत्य आहे. कुणाचंही असो, आम्ही डाटा देऊ किंवा कोणी पण डाटा देऊ, त्यातले 100% क्वेश्चन नसणार आहे. हे जर तुम्ही मान्य केलं तर तुम्ही जे आउट ऑफ बॉक्स क्वेश्चन येणार आहे त्याच्यावरती एकदम न भीता अटेम्प्ट करू शकता आणि मार्क्स येऊ शकतात. कधी कधी आपण ते आउट ऑफ क्वेश्चन म्हणून सोडून देतो किंवा नको सोडवायचे, असं नाही. मुलं अटेम्प्ट करतात आणि त्याच्यात गोष्टी दिलेल्या आहेत, त्या बारकाई आपण ह्या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टीवरती काम करायला जर काम जर केलं तर तुम्हाला मॅक्झिमम मार्क येतील. PYQचं इम्पॉर्टन्स म्हणजे PYQ तुम्ही टॉपिक वाईज सॉल्व्ह करणं एकदम गरजेचं आहे, कारण राष्ट्रीय उत्पन्नावरती जे जे PYQ आले पाठ पाहिजे. डाटा फॅक्च्युअल जर PYQ जर आलेला असेल तर तुम्हाला पाठच पाहिजे, आपला वेळ वाचल आणि क्वेश्चन कसाही चुकणार नाही. त्याच्यामुळे PYQ एक इम्पॉर्टंट आहे. आणखीन काही जर सांगायचं झालं तर बाकी टेस्ट सिरीज 17 ऑगस्टला लॉन्च होणार आहे. तुम्ही भरपूर प्रतिसाद दिलाय, ऑफलाईन असेल ऑनलाईन असेल, प्रत्येक मुलांनी आयोगाचा पेपर सॉल्व्ह करतो ह्याच धर्तीवर क्वेश्चन पेपर डील करा. तुम्हाला 100% ह्या टेस्ट सिरीज थ्रू आयोगाच्या 9 नोव्हेंबरच्या होणाऱ्या पेपरला आउटपुट मिळेल. तुम्ही विश्वास ठेवलाय त्याच्याबद्दल धन्यवाद. Thank you.